आणि साहेब, मला तुम्हाला एक विचारायचा प्रश्न. तुम्ही आक्रोश मोर्चाच्या अगोदर शेतकऱ्यां संघटनेच्या माध्यमातून बातम्या तुम्ही प्रसारित केल्या. पाऊस पडू द्या, पावसाला नका घाबरू, कॅमेऱ्याला काहीतरी लावा मग. हा, ज्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही मुलाखती घेतल्या आणि प्रसार माध्यमांना तुम्ही व्हायरल केल्या, मला कळत नाही की त्या शेतकरी संघटनेने या चोर सभापतीचा कारभार चांगला आहे असं म्हटलंय. मला कळत नाही मग त्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांना काय उपरती आली, कोणत्या कार्यसम्राट या सभापतीच्या बाबतीत का त्यांच्या कार्याला ते खुश झाले, मग बंद दाराच्या आड खुश झाले की बंद पॉकेटामध्ये खुश झाले, हेच आम्हाला ह्या शेतकरी संघटनेला कळत नाही. की जे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांनी या चोर सभापतीबद्दल चांगलं म्हटलंय, हे आमच्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचं दुर्दैव म्हणावं लागेल वाणी साहेब.
हे संघटनेचं मत आहे राजेश.